नमस्कार मित्रांनो, तुमची डिझेल गाडी आहे आणि तुम्ही ज्यावेळेस पंपावरती डिझेल भरायला जाता आणि चुकून काय होतं माहीत आहे का, तुम्ही पेट्रोल भरता. त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय करायचं लक्षात घ्या. बरेच जण काय करतात की गाडीला स्टार्टर मारतात, त्यामुळं संपूर्ण गाडीचा घोटाळा होतो, तुमचा बराचसा खर्च निघतो मित्रांनो. तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय करायचं, पेट्रोल गाडीमध्ये डिझेल पडलं आणि डिझेल गाडीमध्ये पेट्रोल पडलं तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरत असता किंवा डिझेल भरत असता, सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट तुम्ही गाडी बंद ठेवायची. जर चुकून तुमच्याकडनं डिझेल गाडीमध्ये पेट्रोल पडलं तर डायरेक्ट ती मोटर आहे ती तुमचा पेट्रोल किंवा डिझेल वढणार नाही. मग गाडीला स्टार्टर कुठल्याही प्रकारचा मारायचा नाही किंवा इग्निशन स्विचसुद्धा ऑन करायचं नाही. इग्निशन स्विच जरी ऑन केलं ना तरी टाकीमधली जी मोटर आहे ना डायरेक्ट पुढं पेट्रोलचा किंवा डिझेलचा सप्लाय देत असते मित्रांनो. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, गाडीची चावी ऑन करायची नाही मित्रांनो. त्या कंडिशनमध्ये तुम्ही ऑन केली तर फिल्टरपर्यंत जी डिझेल किंवा पेट्रोल आहे ती येत असते मित्रांनो. त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे, चुकून जर तुमच्या गाडीमध्ये टाकीमध्ये जर डिझेलच्या जागेला पेट्रोल पडलं तर टाकी संपूर्ण साफ करायची आणि तुमच्याकडनं चुकून जर एक दोन स्टार्टर बसला असेल तर पेट्रोल फिल्टर किंवा डिझेल फिल्टर ही आहे ती तुम्ही बदलायचा मित्रांनो. आणि त्यानंतरच गाडीत दुसरं प्युअर पेट्रोल किंवा डिझेल टाकी साफ करून पेट्रोल किंवा डिझेल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची गाडी चालू करायची आहे. त्या कंडिशनमध्ये जर तुम्ही चुकून ॲज it is तुम्हाला वाटलं की हां 1-2 लिटरच पेट्रोल पडले, जर स्टार्टर मारला तर संपूर्ण फ्युल लाईन खराब होती, इंजेक्टर खराब होते, हाय प्रेशर पंप खराब होतो त्याच्यामुळं आणि असा प्रॉब्लेम होतो की पुढे जाऊन गाडी झटकं मारणं आणि ती प्रॉब्लेम सॉल्व्ह पण होत नाही लवकर.